हॅलो, ए जब्या, जब्यो.
हो, बोल की जरा.
चल की का बांबू विकू आज शाळेला का तर सुट्ट्या, रविवार आहे.
लॉकडाऊन आहे, रविवारचं काय तू सांगतोय आता?
अरे बांबू विकायला आपल्याला कुठं शाळेला जायचं आहे?
ते आहेच की.
शालू पण दिसल तुला.
लय दिवस झालं पेपर पासून एंट्री झाली नाही.
शालू पण दिसल का तुला?
बघितलं नाही. लय दिवस झालं.
येतो का मग?
चल जाऊ, पण कसं विकायचं?
सायकल.
उचलू आपण आणायला म्हणून सायकल दिला गावात येऊन उचलला. थोडं पाया पण वाटलं.
ये जब्या, जा ना सायकल.
आणखी झोपलं, उचलून नाही द्या.
विचार बाबा, तो कसं बघतोय हळू जा विचार. काय म्हणते बघ, बांबू विकायला येतो म्हण त्याला.
हा ना, झोपलाय. सायकल आहे तुला? आलो गावात मग आणि 5 मिनिटात काम होतं.
हवा मारून येतो.
बरं बरं, हवा मार.
लगेच या.
हा, लगेच आलो 5 मिनिटात.
हळू जा.
नाही.
तर ये घेऊन लवकर इकडं आहे मी.
इतक्या खोपाडीत लावली सायकल.
बांबू घेतो तवर बाबा घरातलं.
असं आता नेतो. आलो गावात 5 मिनिटात.
लगेच या.
कोणाला सांग नको. भेटा पाहिजे बघायला, भेटा पाहिजे लागा बांबू विकू.
बांबू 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 विकायला जाऊ आणि तुला तिथे भेटलं म्हणजे बाद झाली.
काय करायला लागतंय ते रे, तू सायकल घे आता.
हा, मी सायकल घेतो, लवकर उघड जाऊ चल.
लवकर उघड चला. काय ऑब्जेक्शन काढू काय गरज.
चल हवा मारू, बांबू विकू.
हवा मार.
शालू तुला भेटल, तुला शालू भेटेल की तिकडं दिसली.
बांबू काय जाऊ का आधी त्याला विचारू, त्याला सांगू, त्याला सांगू आधी विकाय जाऊ का नको.
चालतंय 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 चल.
हा.
अय लवकर.
बोला.
काय चाललंय मग, बरं आहे का?
काय राव, तुमची गाडी घेऊ घेऊ म्हणतोय राव.
सायकल लावतो इकडे बाबा.
थांबा लागानो मरण मी पबजी खेळतो की लागानो. थांबा जरा दम खावा.
अरे आव ते आयुष्याच आहे हे आहे ना 2 मिनिटासाठी काय करताय?
ह्याच्या आयुष्याचं वाटोळं होईल. बोला त्याला नीट. लवकर आहे की राव तुम्ही.
काय झालं?
काय ते बघा हे राव
मग काय झालं?
काय झालं म्हणताय बोलाय सोडून.
तुम्हाला म्हणलेलं
कुठलं
हवा जरा चकला.
लगा काय तुम्ही तिच्या मला येड झाला पाक लागा तुम्ही लगा काय कळतं ना तुम्हाला सारखं मागं लागले ते शाळेला.
काय म्हणताय जब्या काय
लागा ह्यांना मी ह्याच्या आधी सांगितलेलं
लागा त्याचं प्रेम आहे तिच्यावर.
प्रेम आहे का?
शालो
बरं बोल काय करायचं आता?
बाई राव बांबू काय अरे जब्या म्हणते ही पेऱ्या म्हणते ही बांबू काय नाही आलो तुम्हाला
आलाय आलाय बांबू कोण?
जायचं आहे बाबा, पंक्चर आहे सायकल.
विचारायला आलो.
सायकल पंक्चर काढून हवा मारून मग जायचं आहे.
पेऱ्या मागाय धर म्हणत होता
होय
हा
ते माझ्या धर मला म्हणतो चिलकीला जब्या बांबू विकायला चिलकीला म्हणलं चला आता.
झोपलेलं उठून आणलाय मी आता शालूला भेटायला पाहिजे.
होय. बरं आता काय म्हणणं आहे तुमचं मग?
जाऊ का नको तुमच्याकडून आहे ना संवाद घेतलेलं बरं असं.
असलं गेल्यावर मारबीर खाता तिथं कोणी बघितल्यावर तिथं बाप खाणार तुम्हाला असलं करता तिच्या
हाणू दे हाणलं तर
हाणलं हाणू दे त्याला काय काय
मग या मग जाऊन एकदा मार खाऊन
ज्या वेळा प्रेम आहे तिथं पण प्रेम आहे. खाऊ द्या मार
खाऊ द्या मग जावा मग.
पेऱ्या बोका मार खाल्ल्यावर काय करायचं?
भावा, तुझ्यासोबत मी पण मार खातो जब्या बस का.
ते नाही रे मार न वातच खायला आधी आपण तिला बोलू तर.
आधी बांबू बांबू काय जाऊन मग बोलू तिथे आल्यावर.
हा पण येईल का नाही ते लॉकडाऊन कुठे गेली असली तर
लगा जात नसते ते कुठं घरनं घरातनं बाहेर नाही ती निघायचं, तू कुठं बाहेर जायचं बोलायला लागलाय.
आला का ना तुम्हाला माहिती आहे का ती कुठं काय आहे का कुठं जाते काय नाही तुम्हाला?
ते आम्हाला माहित नाही. मे बी लय दिवस झालं नाही.
हा बघितलंय तिला ह्या 2-3 दिवसामागं कुठं
आईला हवा
नाही राव कुठे बघितलं नाही म्हणलं
ती
ऑल गेलाय का
तिला
जावा अगोदर ती कुठं आहे काय कुठनं कुठं काय तिचं क्लास ब्लिस कुठं चालू आहे त्या बघून या जावा.
पंक्चर झाली काय कळ नाही. बघतो जरा
हे आजोबा बघाय सोडून तुम्ही
पंक्चर काढाय तेवढं
जब्या जब्या पंक्चर नाही ऑल गेला याचा.
बाबा काढून ठेवतो या जाऊन जाऊन तुम्ही
काय म्हणतो टाकाय राव तेवढं.
हा
टाकतो तुम्ही या जाऊन तोपर्यंत तिकडून
अहो सायकल नाही लागते तर बांबू काय दादा
कुठं जाऊन या सायकल न्यायचे उन्हात तानात जाता का चालत?
कुठं तुम्ही नुसतं आजोबा चालत जाऊन या मी तोपर्यंत काढून ठेवतो जावा जावा.
बरं चालतंय जातोय.
अँड्रे दाखवा नाही का हाय का नाही बघू
हा तिकडं मोबाईल देऊन जावा ना ते घेऊन जाता नका राव मोबाईल राव इथं पबजी खेळायला लागते सोडा सर नका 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 जाऊ द्या सर नका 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 जावा ये जावा तुम्ही शेतू पंक्चर काढून जावा जाय
जाऊ दे राव मोबाईल तेवढं राव पुरे पुरे तेवढंच राव एंड राव दे राव एंड्रे तेवढं फोन दे
पंक्चरच काढा नाही तर अजून काढून ठेवू चाल आम्हाला काम लागल.
जा लवकर जा तू जा तू पंक्चर काढून जा.
चल चल जब्या ऐक जमान चल. चल जब्या बांबू सायकल बघून पंक्चर केली का?
आणला बांबू
पंक्चर झाली आपली.
पंक्चर काढली का बघू केली नाही
काढले बाबा पंक्चर.
पंक्चर काढून झाली या
जर पैसे भाव किती झाले?
भाऊ काढली किती झालं
पैसे नका नका लागा थांब जा घेऊन ठेवतो या.
बरं बांबूचा जर भाव खायला एक बांबूचा
बांबू दे पण पैसे राहू दे लागा तुमच्या पकडीने पैसे घेतो का लागा मग?
खायला सांग होय
बांबू बांबू एकूण शाल
हा खाया काय बी सांग.
भाऊ फेर खाऊ दे मला बी आता बघू दे खाऊ दे अर्धा अर्धा घे अर्धा अर्धा घे यायला.
लागा प्याला का आपण एक एकू गेला का या अर्धा मला नाही गेले शालूच्या घरी जायला बांबू खातो या. अडका इथं.
थोडा
मग मग कस कुठं आलंय तुमचं काय शालूच?
ना तुम्हाला मला सांग ना तुम्ही म्हणता गेम खेळतो काय
चालू झाला आता बांबू काय चालू
बरं राहू दे मोबाईल ठेवतो साईडला आता.
बोल
हा बरं तुम्हाला एक आयडिया देतो आता मी.
सांगा.
सांगा
मी बी असंच एक जणांसंग केलं
काय.
मला बी एक जणांना असंच म्हणजे एक जणांसंग केलं म्हणजे मी बी असंच एक जणाच्या पोरीच्या मागं लागलो होतो, एक पोरीच्या. मग त्या पोरीनं मला एक जण असे तुमच्यासारखी आयडिया दिली.
बर.
मी काय म्हणतो तुम्हाला, एक माझ्याकडे काय आयडिया आहे.
सांगा इथं.
हा.
सांगा, आमच्या जब्याचा खुश होईल तेवढं सांगून.
हो. तुम्हाला मी एक आहे ना ही लगोर देतो, लगोर. ह्यानं काय करा माहिती आहे? कोणाची तू कोंबडी मारा. कोंबडी मारली का?
कोंबडी मारायची तर नाही त्यांना दुसरे कोण.
हा, कोंबडी. कशा कोण माणसं असल्या?
आधी एक आम्ही गरीब बांबू विकून कसं जर पोट भागवतो आमचं.
अरे कशाला कोणा मारते तुम्हाला, हो का?
तुम्ही सांगा म्हणजे कोंबडी माराय.
ह्याच्यात दगड घालायचा आणि जिथं दिसून असं तिथं नेम लावून सोडायचं.
मरेल ना पण.
कोंबडी मरती या.
आणि ती काय करायची मेल्यावर?
तिचं ती मी जी काय तिला आणायची, कापायची, तिचं मटण शिजवायचं. जी कोण पोरगी आहे का, हा, आणि त्या शरीराला द्या एका डब्यात खाऊ द्या.
शालूला का नाही तर काय? जब्या सांगते ते बरोबर आहे बाबा.
बरोबर आहे ना, यांनी चांगलं.
मार खायचं करून आपण एक तर बांबू विकून पोट आपलं भागवतोय.
अरे मी बी तसंच केलं लागा नो, मी बी तसंच केलं.
अहो तुम्ही आहे ना पंक्चर काढून कसं ते आम्ही लाव ते 40 रुपयासाठी आम्ही आहे ना हे केलं ना.
हा
काय टेन्शन घेऊन आम्ही आहे. ऐ तसंच करा, कोंबडी एक मारा आणि तिचं मटण आहे का नाही चांगलं
हो का?
म्हणतंय खरं.
सुक सुक द्या, सुक सुक.
तुम्हाला बाकी आणून देतो, पण तिला एका डब्यात देतो, पण पैसे तुम्ही बघा बरं
हा चालतंय
हा
पैसे.
चालतंय, मला नाही का मी तुमच्या प्रेमात पडेल. नग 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 मला नग, तुमची तुम्ही तिला द्या खाया.
बर बर, चल जब्या जाऊ बांबू काय देतो लगोर ना काय करा म्हणलं डबल सांगा राव, आमच्या जब्याला कळत नाही तर.
कोंबडी मारा, कोंबडी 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 मारायची अशी.
हा हा कोंबडी मार काय आली दे त्याला तयार
हा आणि तिचं मटण सुक द्या बरं का, सुक.
अडकं हे ते अडकं की अरे आहे ना कुठं कोंबड्या
जावा आता
कोंबडी गाव. चल बस
ओढतो
कोंबड्या हुडका जावा.
बस
आणि मटण शिजला मला तेवढं देऊ नका, तिला द्या.
चार मार रे जब्या.
आणि चांगलं द्या बरं का.
मी खाल्ले चालेल का? मी खाल्ले चालेल का?
नग नग तुला फक्त तिला एक तिला खाऊ दे, किलोभर खाईन का,
जाऊ का भावा? अय जाऊ का
कोणाला माहित आहे
2 दिवस खाते, खाऊ दे, 2 दिवस खाईन, जाऊ द्या.
जब्या नीट बस, पाय झाल चाका.
तिचा बाप काय तर म्हणाले कुठं मटण आणले काय.
अय चाका पाय झाल बस.
नाही नाही हिला बाहेर बोलून द्या, बाहेर बोलून.
बर.
बांबू घ्या बांबू, रुपयाला ये. बांबू घ्यायचा का? बांबू घ्या बांबू, बांबू घ्या, बांबू घ्यायचं का? बांबू घ्या बांबू,
बांबू बांबू
बांबू घ्या बांबू, बांबू घ्यायचं,
बांबू रुपयाला एक.
ए थांब, ए थांब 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 थांब.
बांबू घ्यायचं का?
किती आहे रुपयाला?
रुपयाला एक.
किती घ्यायचं आपण?
किती पाच घेऊ?
चाल देवा,
हा.
तर पाच
ऊन लागतंय ना. हे नाही तर जरा राव थांबा देतो राव, दोन देतो थांबा.
तीनच लागा.
5 रुपये झाले बा.
बर दे रे.
अरे लका पडला एक दे.
अरे एक पडला, आता काय करणार?
असं दे एक आता.
जाऊ दे, पडल्याला पडला, जाऊ दे.
द्या फेकून तिकडे.
कधी जाऊ त्याला 6 रुपये दे.
नाही ना 5 रुपये पडल्या पडला माझ्या सुट नाही ते राव माझ्याकडे नाही राव.
सुट नाही ते तू रोज येतो इथं?
काय पुन्हा दे.
हा रोज येतो इथं.
रोज येतो आम्ही.
मग हाय आमचं घरी इथंच आहे.
चालतं आले होते तुला चालतं. चुप जाऊ जावा मग.
बस चल. हा.
जावा.
घ्यायचं असलं सांगा, जावा, आम्ही इथे येतो दररोज.
बरं.
हा.
जातो मग. बांबू घ्या बांबू, बांबू घ्यायचा का?
केवढं नाही.
रुपयाला काय नसतं का देतो पुन्हा, द्या पैसे पुन्हा.
अहो, कुठं पैसे आहे ते?
येतो पुन्हा उद्या हो. जातो. बांबू घ्या बांबू.
बांबू रुपयाला एक.
रुपयाला एक बांबू. बांबू घ्या बांबू. काय ना ना आणि बांबू घ्यायचं रुपयाला काय?
रुपयाला एक आहे, खावा की.
जरा तुमच्यावर नाही मी पैसे घेत. जरा खावा बांबू.
खाऊ दिला का मग?
जाऊ म्हातारे, जातो नदीला आता तिकडून खालनं.
चल शारू.
रस्ता आहे नाहीत ना, रस्ता आहे नाहीत ना जायला पलीकडच्या घराकडे. आहे की जा उतरी लागायच्या भेट वळवा चालू आहे. ना ना बांबू खायला रुपयाला काय?
त्यांना पाय खावा.
जरा खात जावा, जरा जावा.
आता उतर नाही, राहू द्या राहू द्या.
नका नका रुपयाला नका, राहू द्या. जातो ना ना जरा बस मी.
हा पाटीला करूया.
जबे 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 थांबव थांबव.
आयला का करूया, तू काय काम लावतो का?
बांबू घ्यायचं बांबू.
तरी शालूच्या घरापाशी आल्यावर दोन म्हणतो लागा.
अबे शालूच्या घरापाशी आलो बाबा. बघ दिसती बिसती बघ की माझ्या माग काय बघ की मग.
त्यांच्या बी म्हातारी माणसं नाही ती खायला दिला असता असं खायला का हे
बघ बघ शालू दिसती बघ बहुतेक.
खायला दुसरं कोणतं राहिला का?
बघ का बघ बाबा, दुसरं नसेल बघ नीट.
लगा थांबला, तिचा भाऊ मारेल लगा असलं तर.
लगा जब्या पिरे असल्यावर बेत जाऊ नको. चल
लगा तरी मला भीती वाटते रे.
चल रे, तू ऐकत जर माझं जब्या, तू ऐकतच नाही म्हणून मला हे राग येतो तुम्हाला.
मला तू आहे म्हणून तर भीती वाटते.
हलगी वाजवायची का मग तिकडं?
नको आहे
हलगी वाजवली मग तरी लगा शालू ऐकला का भावा? आता हलगी कोणाकोण घेतो बरं?
काय करायला लागतं मला हलगी वाजवायला येत नाही आपल्या.
तुझ्या नावाची मी वाजवतो बस का? तुला काय करायचं? हा चल चल लागा जब्या, पिरे असल्यावर टेन्शन घेत जाऊ नको.
बरोबर चल, पण काय मॅटर व्हायला नाही ना. मला तो आहे म्हणून तर भीती वाटते, दुसरं कोण नाही.
चल
तो आहे म्हणून तर भीती वाटते, दुसरं कोण आहे टेन्शन आलं नसतं.
चल बाबा.
आलो आलो.
आलो आलो आलो. गिरायक तर आलो बाबा. चल
त्याला एक रुपया सकाळपासून
बांबू खायचं
बांबू
हो. किती पाहिजे बांबू?
एक द्या.
एकच.
चाललो होतं आता गावताला, पण आता तुम्ही आलाय म्हणून कसं आहे.
बर बर.
दे
मामीला पण घ्या की राव तुमच्या मग.
बरं द्या तो.
जरा पैसे राव सुट नाही ते राव.
काय की राव. असं द्या, उद्या येतो आता
राहू द्या, परत ये.
उद्या येतोय तर आम्ही इकडे चक्कर असते आमची सारखी.
दररोज.
मामीला द्या तिकडे, मामी थांबले आमच्या, जातो आम्ही.
चल की ज्या आपल्या तिकडे जायचंय, मेन नाही ना राहिलं आपलं.
बांबू काय पैसे पप्पा आले होते तिला पैसे दर मग.
खाऊ दिला बार काय काय त्याला.
हा काय नाव तुझं? आयुष. बर बर, चांगलं ना ठेवलेलं घरच्यान.
बर बर जाऊ
जाऊ का? चला इकडे लवकर.
आयुष्य लागू.
शालूच्या इकडे जायचं आपल्या.
चल लागा.
बघा शालू तर काय दिसना. मी मित्रा म्हणून हलगी घेतो.
काय लागा
अरे मित्रा म्हणून मी हलगी घेतो. हलगी वाजवा बघू आली तर आली. हो सायकल लाव का इथं?
काय लागा आला ना काय फायदा नाही, दिवस वाईट गेला.
गपची लागा. मी तुला काय करायला माझी मी हलगी घेतो.
बरं ये लवकर, भुका लागल्या का मला तर.
चल तू थांब इथं.
हा चालू बघितल्याशिवाय जायचंच नाही आता ना.
सायकल बांबूतून पुढतो. आई तुला हलगी वाजवू आपण. थांब मी आलो लगेच, लगेच आलो.
ये लवकर.
ओय चल्या भावाला हलगी दे वाजवाय. फुलं घेतो जरा शालूला द्यायच्या बे दिलशी जबे दिल शालूला फुलं. गाठ पडली तर घेतो देईल. आणि लवकर लागा, जायचंय काम आहे. ये लवकर. गपचूप ठेवतो बाबा, काय तर म्हणाल.
मी आली बा, अर्ध्या तासान देतो तुला, अर्ध्या तासान देतो की.
ए, घेऊन जा.
चालतंय, जाऊ का?
बस हो.
हा. अय जब्या, ही झाली चल.
काय कसलं ऊन लागा.
वळव सायकल, सायकल वळव. तुला सांगतो, इथं खाली इथं खाली.
मला वाटलं आता येतील मग येतील लागा. चल हलगीनं होईल तर सक्सेस
खालच्या साईडला, खालच्या साईडला जाऊ तुझ्या घराच्या वाजव. चल चल तू
लाव, काय तर मॅटर व्हायचा त्या बाप काय तर म्हणायचं लागा.
चल ना, तू टेन्शन घेत जाऊ नको. चल ती रे असल्यावर. जब्या चल बाबा, तुझ्या घरापाशी आलो.
चल
जब्या, हलगी तिची वाजवाय.
थांब, मला आहे का आधी बघू दे हे जर
ए जब्या, आमच्या
चल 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 खुश. चल चल चल, मला आता बघ
मी म्हणलेलं तसं झालं नाही, बघितलं ना तिनं हलगी वाजले.
लव गुरु म्हणले तसं बी करायला लागते,
खरं झालं. लवगुरु म्हणलेलं ती करायला लागते आपल्याला कोंबडी.
करायला लागते. अरे रिस्पॉन्स तर आहे आपल्याला.
लगोर कुठं आहे आपले? लगोर हाय की बावा, थांब.
आयला
लगोर पण बांबूत अडकवली वाघा. जब्या, कोंबडी बघायला लागतील, खाली जाऊ आपण.
आयला रिस्पॉन्स ठेवला. अरे आता नको मारायला, आज एक काम झालं, उद्या दुसरं काम लागतं.
मग
लय गरम गरम पोहत लागा नको तर ह्याच्या पाय मॅटर लय झाले तर तुझं लय ऐकून माझं हे झालं रे.
गरम गरमच असतं आपल्याकडे. चल जब्या, तू ऐकत जा रे. चल लागा तू.
नको रे.
माझं ऐकलं नाही का? असं बघितलं नाही का तुम्ही? कसं बघितलं, कसं बघितलं?
अरे ती नाही रे कपरे आनंद झाले.
चल चल खाली.
चल
तुझ्यापेक्षा मला आनंद झालाय माझ्या मित्राला बघितलं म्हणून. चल
पण आपण शालूच्याच कोंबड्या मारून तिला चाराय म्हणलं लय अवघड आहे.
जाऊ दे, तिला काय माहित आहे होय कुठली कोंबडी आणि कुठले काय आणलंय. चल बघ, मार मार तू किती तिकडे. चल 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 जब्या, दमाना मार बर का. चार पाच आहे त्याच्यातली एक तर पाहिजे आपल्याला. चल ना मग चारायचा बाबा तुझा. बाई चिकला चिकला, दमाना मार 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 मार.
वर दाखवत नाही माणसाला
इकडे बघ, तुझा मी बसल. थांब तिकडे इकडे इकडे.
बघ बघ चिखल आहे रे पुढं मला येईल.
थांब थांब, मी मारतो बरोबर.
बघ बघ हे लागा ते रे
थांब थांब थांब. तिकडे वर ये, वर ये, जब्या वर ये. मालक येईल बा, मालक पोरगे
लागा.
होय. मिली मिली जब्या, मिली. जब्या पण मी हलगी घेतो. चल चल, मी हलगी घेतो.
चल चल चल, आईच्या गावात चप्पल तुटली.
चल, सोडून दे, सोडून दे चप्पल, चप्पल सोडून दे.
चल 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 लागा, चप्पल नाही पुन्हा.
चल चल का
चल चल चल, चप्पल नाही पुन्हा आईला.
जब्या, पळ जब्या, चालू आली जब्या.
चल चल चल
भावांनो, तुम्हाला जर व्हिडिओ पसंत पडला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा
लाईक करा, घंटी दाबा.
आणि तुमच्या ग्रुपवर पाठवा.
शेअर करा.